गडहिंग्लजमध्ये गेली 30 वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले गोल्ड स्टार वॉच सेंटर, गडहिंग्लज. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज ST stand समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण. लगेचच भेट द्या. ST stand समोर, गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
भारतीय सैनिक म्हटलं की आपला ऊर नेहमीच अभिमानाने भरून येतो. भारतीय सैनिक देशासाठी ऊन, वारा, पाऊस या कशाचीही पर्वा न बाळगता प्रसंगी देशासाठी प्राणांचे बलिदानही न डगमगता देतात. गडहिंग्लज तालुक्यातील हसूरवाडी या गावातील दयानंद निवृत्ती शिंदे हे जवान प्रतिकूल परिस्थितीवर मात करीत भारतीय सैन्य दलात भरती झाले. आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर त्यांनी सुभेदार पद प्राप्त केले. देशाप्रती आपले कर्तव्य बजावत असताना दयानंद आपल्या गावाला आणि आपल्या शाळेला देखील विसरले नाही. मागील वर्षी त्यांनी आपल्या शाळेसाठी पहिली ते सातवीच्या सर्व मुलांसाठी ID card आणि शाळेसाठी संगणक प्रिंटर दिले. यंदाच्या वर्षी दयानंद यांच्या 10वी बॅचचा गेट टुगेदर होता, पण सध्या सुरू असलेल्या युद्धजन्य परिस्थितीमुळे यंदाच्या गेट टुगेदरला दयानंद यांना उपस्थित राहता आले नाही. त्यांचा सर्व मित्रपरिवार आतुरतेने त्यांची वाट पाहत होता, पण त्यांनी स्वतः उपस्थित न राहता या संपूर्ण गेट टुगेदरचा भार स्वतः उचलीत आपल्या मित्रपरिवाराला आणि शाळेला अनोखी भेट दिली. अशा आपल्या या सुपुत्राचा हसूरवाडीकरांना नेहमीच अभिमान वाटतो. जनगर्जना LIVE साठी कॅमेरामन पृथ्वीराजसह लता पालकर, गडहिंग्लज.